सर्वांना नमस्कार. रूद्र दामिनी या लव्ह स्टोरीचे एकोणीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. दामिनीने आता साम दाम दंड भेद वापरून रुद्रला वठणीवर आणायचं ठरवलं आणि तो तिच्यावर प्रेम करतो हे त्याला कबूल करायला लावायचं, यासाठी ती त्याची सगळीकडून नाकेबंदी करत होती. आता सकाळ झाली आणि रुद्र तिला म्हणाला, दामिनी, मला वाटतं आता तू इथे राहायचं नाही, तू तुझ्या घरी जा. दामिनी म्हणाली, रुद्र, मी इथून कुठेच जाणार नाही, लक्षात ठेव. आणि तू मला जबरदस्ती सुद्धा करू शकत नाही इथून जाण्याची. मी माझ्या मर्जीनं इथं आले आहे आणि मी माझ्या मर्जीनंच इथून जाईन. रुद्र म्हणाला, दामिनी, हे घर तुझं नाही, तुझं घर खरं ते आहे. दामिनी म्हणाली, ते मला ठरवू दे आणि मी आता कायद्याने सज्ञान आहे, त्यामुळे कुठे राहायचं हे मी ठरवणार. दामिनी, पुन्हा एकदा सांगतो, वेडेपणा करू नकोस. आणि कोणत्या हक्कानं तू इथं राहशील? असं रुद्र म्हणाला. अगं, लोक काय म्हणतील? रुद्र, आता तुला का भीती वाटत आहे माझ्या बदनामीची? लोकांनी काय म्हणायचं ते म्हणू दे, मला नाही काळजी. आणि तुला जर इतकीच काळजी वाटत असेल तर माझ्याशी लग्न कर. रुद्र आता चिडला आणि म्हणाला, पुन्हा तेच, तुला कळत नाही का गं एकदा सांगितलेलं? लग्न लग्न नाही करू शकत मी तुझ्याशी लग्न. ती म्हणाली, मी तुला आवडत नाही का रुद्र? तू मला त्याचं उत्तरसुद्धा अजून दिलं नाहीस. तू माझ्यावर प्रेम करतोस की नाही? आणि रुद्र पुन्हा गप्प बसला. मग दामिनीसुद्धा उठली आणि तशीच पाय आपटत म्हणाली, मग मी सुद्धा इथून कुठेही जाणार नाही. आणि आंघोळीला गेली. आणि आता तर तिने कहरच केला. खिडकी उघडी ठेवली, दरवाजा उघडा ठेवलाय आणि पडदासुद्धा काढून आंघोळीला गेली आणि अंगावरचा एक एक कपडा ती काढायला लागली. रुद्रनं पाहिलं आणि त्यानं मोठ्याने तिच्यावर ओरडत म्हणाला, अगं काय करतेस हे? काय वेडबीड लागला आहे की काय तुला? दामिनी म्हणाली, कुठे काय, आंघोळ तर करते. तो म्हणाला, ही अशी? आणि पडदा का काढलाय? तुला लाज नाही का वाटत? दामिनी म्हणाली, कुणापासून लाजायचं? तुझ्यापासून? तुझ्यापासून लाजण्यासारखं आपल्या दोघांमध्ये काही गुपित राहिलंच नाही रुद्र. काय लपवू मी तुझ्यापासून, सांग ना. तू तर मला त्या अवस्थेत पाहिलं आहेस ना, ज्या अवस्थेत एक नवरा पाहू शकतो त्याच्या बायकोला. मग आता आणखीन काय लपवून राहणार आहे तुझ्यापासून मी? आणि मी बघते ना, या गल्लीमध्ये ज्यांच्या घरामध्ये बाथरूमसाठी जागा नाही त्यांनी बाहेरच अशा मोऱ्या काढल्या आहेत आंघोळीसाठी. मग तिथे सुद्धा कित्येक बायका करतातच की आंघोळ उघड्यावर केल्यासारखी. मग मी केली तर काय झालं? आणि रुद्र चिडून म्हणाला, मूर्ख कुठली, त्यांच्यात आणि तुझ्यात काही फरक आहे की नाही? तू त्यांच्यातली आहेस का? आणि दामिनी म्हणाली, कुठे फरक आहे, मी त्यांच्यासारखीच तर आहे.
तुझ्यासाठी बाहेरचे सगळे आणि मी सेमच आहे ना रुद्र? आणि विषय राहिला त्या खिडकी आणि दरवाजाचा, तर तूच ठरव. माझी इज्जत आता तुझ्या हातात आहे. माझ्या इज्जतीची मर्यादा राखायची की ती सगळ्यांना बघू द्यायची, असं म्हणून ती पुन्हा कपडे काढायला लागली. पुन्हा रुद्रनं नाईलाजानं खिडकी बंद केली, दरवाजा बंद केला आणि तोंड फिरवून बसला. आणि आता दामिनी हसतच मनातच म्हणाली, रुद्र आता आणखीन काय पुरावा हवा मला की तू माझ्यावर प्रेम करतोस, पण तोंडाने मात्र बोलत नाहीस. का रुद्र, का बोलत नाहीस? फक्त एकदा म्हण ना, दामिनी I love you. पण खडूस कुठला, कसलंच बोलत नाही. सगळं बोलेल पण I love you नाही बोलणार, मिरचीचा ठेचा कुठला. आता इकडे पद्मिनी तिच्या आई वडिलांना सांगत होती की आई बाबा, रुद्रला लग्न करू द्या, मला वाटतं त्याच्या आयुष्यात कोणीतरी मुलगी आहे, पण या कौटुंबिक जबाबदारीमुळे तो आपल्याला काही सांगत नाही. बाबा म्हणाले, अगं पण तुला घरात ठेवून सून घरात आणली तर लोक शेण घालतील ना तोंडात. पद्मिनी म्हणाली, बाबा अहो हे त्याचे प्रेमात पडण्याचे वय आहे, हसण्या बागडण्याचं, एन्जॉय करण्याचं वय आहे, आणि याच वयात माझ्या लग्नाचं ओझं त्याच्या डोक्यावर आहे. आणि पडली असेल एखादी मुलगी त्याच्या प्रेमात, त्याला आवडली असेल तर काय हरकत आहे. बाबा माझं लग्न होणार असतं तर झालं असतं, आणि असेल नशिबात तर नंतर सुद्धा होईल, त्यासाठी त्याच्या सुखाला वेठीस धरणं कितपत योग्य आहे. बाबा म्हणाले, तो बोलला का तुला काही त्याच्या लग्नाविषयी? पद्मिनी म्हणाली, नाही बाबा, तो काहीच नाही म्हणाला, पण मलाच तसं वाटतंय की त्याला एक मुलगी आवडते आहे, दामिनी नावाची, आणि हे नाव मी त्याच्या मोबाईलवर पाहिलं आहे. त्यानं काहीच नाही मला सांगितलं, पण मलाच आपलं असं वाटलं. आणि बाबा म्हणाले, बरं पुढच्या वेळी तो आला की बोलतो त्याच्याशी, आणि तुझ्या ऑपरेशनचं काहीतरी म्हणत होता ना तो? मग पद्मिनी म्हणाली, येणार आहे लवकरच मला घेऊन जायला, डॉक्टरांशी बोलायला असं म्हणत होता. आई म्हणाली, त्या दिवशी जर तो असा वेळ खेळण्यासाठी एका फुग्यासाठी मागे जर धावला नसता आणि पद्मिनी त्याच्या मागे धावली नसती तर हे सगळं झालंच नसतं. आणि आई भूतकाळात हरवली. रुद्र लहान होता आणि गावी आल्यानंतर त्याच्या हातातून फुगा निसटला आणि तो फुग्याच्या पाठीमागे धावायला लागला. एकतर घरामध्ये खूप गरिबी, खूप मुश्किलीनं रडून रडून तो फुगा घेतला होता त्यानं, आणि तोही हवेमुळे हातातून निसटला. रुद्र त्या फुग्याच्या मागे धावला आणि समोरून एक कार येत होती आणि आता त्याला वाचवण्यासाठी पद्मिनीसुद्धा त्याच्या मागे पळाली. रुद्रला त्यानं ढकलून दिला आणि तिच्या दोन्ही पायांवरून कार गाडी गेली. आणि अशा प्रकारे दामिनीच्या पायांना मार लागला आणि गुडघ्यापासून पाय काढण्यात आले. आणि त्याचंच गिल्ट मनात ठेवून रुद्र ताईसाठी धडपडत होता. ती सुंदर होती आणि ती जर आज व्यवस्थित असती तर तिचं कुठेही लग्न जमलं असतं, तीही सुखात असती. आई रडायलाच लागली आणि पद्मिनी म्हणाली, अगं का रडतेस, होणाऱ्या गोष्टी होतच असतात. आणि जर मी नसते ना गेले रुद्रला वाचवायला तर आज रुद्र आपल्यात नसता. आता निदान आम्ही दोघेही तुझ्यासोबत आहोत ना. आणि मग त्या मुलीनं खूप रात्री फोन केला होता. रुद्र म्हणत होता की ती त्याच्या कंपनीतच काम करत आहे. इतक्या रात्री फोन करते म्हणजे तिला नक्कीच रुद्रची काळजी आहे. ती खूप प्रेम करत राह असणार रुद्रवर. आपल्या रुद्रला अशीच प्रेम करणारी बायको हवी होती ना. आणि आई बाबा आता विचार करायला लागले. आता इकडे विशाल दोन तीन दिवस ड्युटीवर आलाच नव्हता. रुद्र पोलीस स्टेशनमध्ये आला आणि हजेरी लावून गेला. त्याला विशाल दिसला नाही आणि आता त्याला मूडही नव्हता विशालला चिडवायला. आणि तरीही तो पाटीलला म्हणालाच, पाटील तुमचे साहेब दिसत नाहीत आज, काय लग्न ठरलं की काय त्यांचं? पाटील म्हणाले, तब्येत ठीक नाही रे त्यांची, आणि तू त्यांच्या जास्त नादाला लागत जाऊ नकोस, तुला महागात पडेल. आणि रुद्र मनात म्हणाला, खरंच महागातच पडतंय असं दिसतंय. ती सौदामिनी काही केल्या माझा पिच्छा सोडायला तयार नाही. आणि सौदामिनी असं म्हणताना त्यानं पुन्हा मनातच सौ दामिनी असं पुन्हा एकदा तिचं नाव घेतलं आणि त्याचं त्यालाच हसू आलं. पण ही सौ माझ्या नशिबात नाही असं म्हणून तो निराश होऊन पुन्हा तिथून निघाला. तसा त्याच्या अड्ड्यावर गेला आणि तिथे पक्या आणि गण्या बसले होते. पक्या त्याला म्हणाला, रुद्र काय ठरवलंस तू? रुद्र म्हणाला, कशाचं? पक्या म्हणाला, लग्नाचं. हे बघ मुलगी चांगली आहे, टाक बार उडवून. आणि रुद्रने ड्रिंक मागवले आणि म्हणाला, पक्या ती चांगली आहे म्हणूनच मी तिच्याशी लग्न करू शकत नाही. गण्या म्हणाला, काय हरकत आहे रुद्र, ती तयार आहे तुझ्याशी लग्न करायला आणि आजकाल सगळं चालतं रे, हे जात धर्म कोणी पाहत नाहीत. रुद्र म्हणाला, हो पण याचा जास्त त्रास तिलाच होईल लग्नानंतर. प्रेम केलं, कोणताही विचार न करता लग्न केलं की पुन्हा आयुष्यभर याचा त्रास भोगावा लागतो, त्याचं काय? फक्त आत्तापुरता विचार करून चालत नाही. फक्त स्वतःचा स्वार्थी विचार करून चालत नाही गण्या. दामिनी आता स्वार्थी झाली आहे, प्रेमात आंधळी झाली आहे. मी तिच्या घरच्यांच्या डोळ्यात तिच्या लग्नाची स्वप्न पाहिली होती. तिच्या भावाने, तिच्या वडिलांनी किती थाटामाटात तिचं लग्न लावून द्यायचं ठरवलं होतं. किती सजावट, पाहुणे रावळे, किती रोषणाई होती घरावर तिच्या. आणि जर दामिनीने माझ्यासारख्या गुंडासोबत लग्न केलं तर त्यांची सगळी स्वप्न धुळीला मिळतील.
आणि कुटुंबाला दुःखात लोटून कधीच सुख मिळत नाही. रूद्र खरंच फार विचारी होता. गण्या म्हणाला, मग तू तिच्या घरच्यांशी बोल, रीतसर मागणी घाल. आणि आता रूद्र मनात म्हणाला, कोणत्या तोंडाने मी तिच्या घरच्यांना तिचा हात मागू आणि ते तयार होतील का? तिचा भाऊ तर गन घेऊनच माझ्या मागे लागेल आणि माझी लायकीच नाही तिला मागणी घालायची. असं म्हणून रुद्रने ड्रिंक करायला सुरुवात केली. आणि गण्या म्हणाला, पण रूद्र एक सांग, तू तिच्यावर प्रेम करतोस का? आणि आता रूद्र पुन्हा गप्प बसला आणि दारूचा अख्खा ग्लास संपवला, तोही एका दमात. आता दुसऱ्या दिवशी रुपालीचा बर्थडे होता. तिने दामिनीला विचारलं, काही प्रगती आहे का ग? रुद्र दादा काही बोलला का? दामिनी तशीच खट्टू होऊन म्हणाली, नाही बोलला. आणि आता घरी पण कमीच येतो, रात्री बारा नंतर झोपायला येतो, का तर मी त्याच्या शेजारी झोपते की काय म्हणून. काय खाते का ग मी त्याला? किती पिंग घालू ग मी त्याच्या भोवती? प्रेमाने सांगून बघितलं, रागवून बघितलं, रुसून बघितलं, पण हा विश्वामित्र काही केल्या त्याची तपश्चर्या मोडायला तयारच नाही. रुपाली आता हसायला लागली आणि म्हणाली, दामिनी तुझी ना मेनका झाली आहे बघ, पण तू तुझे प्रयत्न सोडू नको हां. दामिनी म्हणाली, नाही सोडणार मी माझे प्रयत्न. मग रुपाली म्हणाली, ए दामिनी, आज ना माझा बर्थडे आहे, तर आपण सगळे ना हॉटेलमध्ये जाऊया, मी पार्टी देते, चालेल? त्या निमित्ताने या वातावरणामधून तुम्ही बाहेर याल आणि कदाचित रुद्रदादा तुझ्याशी बोलेल. दामिनी तोंड वाकडं करून म्हणाली, त्याला स्वर्गात जरी नेला ना तरी मला नाही वाटत की तो बोलेल, गम लावून बसलाय तोंडाला. रुपाली म्हणाली, एक प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे, तू चल तर. आणि तू काय घालतेस? मी माझ्याकडचा ड्रेस देऊ का एकदम चांगला? हा पण थोडासा शॉर्ट आहे, घालशील? दामिनी थोडीशी निराश होऊन म्हणाली, घालीन की, त्या विश्वामित्राला वितळवण्यासाठी मी काहीही करेन. आणि मग रुपालीने रुद्रला सुद्धा सांगितलं की दादा आपण सगळे जातोय माझ्या बर्थडे पार्टी एन्जॉय करण्यासाठी हॉटेलमध्ये. आणि आता दामिनी तयार होत होती. गुडघ्यापर्यंत तो शॉर्ट ड्रेस होता आणि स्लीवलेस होता. आणि रुपाली मुद्दाम म्हणाली, मी आणि पंकज रिक्षाने जातोय, हॉटेलचा पत्ता मी मेसेज केला आहे, तुम्ही दोघे या तुमच्या गाडीने. आणि आता पुन्हा रूद्र रुपालीला म्हणाला, रुपाली तू आणि दामिनी रिक्षाने जा, मी आणि पंकज गाडीवर येतो. पण रुपाली म्हणाली, ऑलरेडी आम्ही निम्म्या रस्त्यात पोहोचलो सुद्धा आहे, तुम्हीच माग पाठीमागून लवकर या. आणि आता रुद्रचा नाईलाज झाला, आता दामिनीलाच गाडीवर घेऊन जावं लागणार होतं. तो घरात आला. दामिनी केसांचा पप करत होती. पाठीमागचे केस रिकामे सोडले होते.
कपाळाला टिकली नव्हती लावली, हात रिकामे होते, गळा रिकामा होता, थोडासा मेकअप केला होता आणि तो स्लीवलेस ड्रेस गुडघ्यापर्यंत शॉर्ट असलेला. आणि तिला आरशातूनच रूद्र पाठीमागून पाहत होता. खूपच कमालीची हॉट दिसत होती दामिनी आणि क्षणभर रुद्रचंही भान हरवलं. दामिनीने त्याला पाहून मुद्दामच नखरे सुरू केले. गुडघ्यापाशी हात ड्रेस ओढ, खांद्यापाशी ड्रेसची स्ट्रीपच ओढ, पुन्हा पुन्हा ओठांवर लिपस्टिक लावत होती आणि ओठ लाल भडक करून ठेवले होते. मुद्दाम असं ती करत होती. आणि रूद्र घायाळ होत चालला होता. आणि अचानक पुन्हा दामिनी मॅडमनाच शिंक आली आणि रूद्र दचकला. त्यानं दुसरीकडे पाहायला सुरुवात केली आणि तिने स्वतःलाच एक शिवी घातली आणि म्हणाली, शेंबडी कुठली, सारखी शिंक काढत असते आणि ऐन मोक्याच्या क्षणाला बरी येते ग शिंक तुला, माशी शिंकल्यासारखी शिंकतेस. बघत होता ना तो टक लावून, आता त्याचं लक्ष हटवलंस ना असं मध्येच शिंकून. दामिनीला आता स्वतःचाही राग येत होता. मग ती त्याला म्हणाली, रूद्र जायचं ना आपण, रुपाली वाट बघत असेल आपली. आणि रूद्र कोरड्या आवाजात म्हणाला, हे असलं काही घालायचं असेल तर माझ्या गाडीवर बसायचं नाही. दामिनी म्हणाली, हे असलं म्हणजे ड्रेस आहे तो. रूद्र तिच्यापासून नजर टाळत म्हणाला, हो मलाही कळतं की तो ड्रेस आहे, पण तो ड्रेस तू नाही घालायचा. दामिनी आता थोडीशी हसत म्हणाली, मी का नाही घालायचा तो ड्रेस? काय वाईट आहे त्यात, सगळ्या मुली घालतात. रूद्र म्हणाला, सगळ्या घालत असतील त्यानं मला फरक पडत नाही, पण तू नाही घालायचा तर नाही घालायचा. दामिनीला आता थोडी आशा निर्माण झाली होती आणि हळूच म्हणाली, रूद्र मी का नाही घालायचा हा ड्रेस? किती जणी घालतात, तेव्हा कसं तू काही म्हणत नाही? रूद्र म्हणाला, त्या सगळ्या जणी माझ्या घरात नाही राहत, तू इथं राहतेस आणि तुला अशी बाहेर कुणी पाहिली तर गिधाडं फिरल्यासारखी माझ्या घराभोवती फिरतील सगळे. मी कोणाकोणाला आवरायचं आणि कुठे कुठे लक्ष द्यायचं? दामिनी आता तुला सांगायची वेळ येऊ देऊ नकोस. तुला म्हणालो ना, एकतर तू दुसरे ड्रेस घाल किंवा साडी घाल किंवा मग घरातून बाहेर जायचं नाही, पार्टी कॅन्सल. मग दामिनी थोडी हट्टाला पेटून म्हणाली, नाही मी हाच ड्रेस घालणार. आणि आता रूद्र चिडून तिच्याजवळ आला आणि तिला रागात म्हणाला, तुला एकदा सांगून कळत नाही? सौंदर्याचं प्रदर्शन दाखवण्याची हौस आहे का तुला? सौंदर्य हे मनाचं असावं लागतं, जे तुझ्याकडं भरपूर आहे. मग असं बॉडी प्रदर्शन करायची गरज नाही. पटकन तो ड्रेस काढायचा आणि दुसरा ड्रेस घालायचा. मी वाट बघतोय बाहेर.
कारण तुला अशा अवतारात कोणी पाहिलेलं मला चालणार नाही. असं म्हणूनच रूद्र रागात बाहेर गेला आणि दरवाजा लावून घेतला. आणि आता दामिनी गालात गोड गोड हसत होती. रुद्रचं तिच्यावर असं हक्कानं ओरडून बोलणं तिला फार आवडत होतं. आणि मग आता दामिनीने तो ड्रेस काढला, त्यानं आणलेली एक दुसरी साडी घातली, केसांचा पफ सोडला आणि क्लच लावून केस मागे सोडले, हातात बांगड्यासुद्धा घातल्या, टिकली लावली आणि स्वतःलाच आरशात पाहून म्हणाली, आता शोभते ना मी सौ दामिनी रुद्र. आणि मग ती दरवाजा उघडून बाहेर आली. आणि आता तो तिचा सोबर अट्रॅक्टिव्ह लुक पाहून रुद्र गालात हसला आणि पुन्हा घरात गेला. कपाट उघडून त्याचं जर्किंग घेतलं आणि म्हणाला, बाहेर थंडी आहे, हे घाल, आधीच श्रावणातल्या सरीसारखं नाक गळतंय. दामिनी थोडी हसली आणि ते जर्किन घातलं. दामिनीने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि गाडी सुरू झाली. आता दामिनीचे प्रयत्न आणि रुद्रचं वागणं बघून तर असं वाटतंय की मंजिल दूर नहीं है, तो देखते हैं आगे आगे होता है क्या.